आज एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगायची मला तुम्हाला. वेगवेगळे जे ग्रह आहेत ते वेगवेगळ्या नातेसंबंधांना रिप्रेझेंट करतात आणि जर समजा त्या नात्यामधल्या लोकांची किंवा त्या पद्धतीच्या लोकांची आपण मदत केली, त्यांच्याकडनं त्यांची सेवा केली, त्यांचे आशीर्वाद आपण घेतले तर आपल्याला भरपूर फायदा होताना बघायला मिळतो. त्या ग्रहांच्या संदर्भातले त्रास कमी होतात, ते ग्रह बळकट होतात अजून आणि आपली प्रगती होण्याकरता भरपूर मदत होऊ शकते. मग आता काय करायचं आहे माहिती आहे का? मी आता तुम्हाला एक लिस्ट देणार आहे. त्या लिस्टची तुम्ही फक्त स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे आणि त्या त्या ग्रहाच्या संदर्भातली जे नातेवाईक समोर बघ-, बघायला मिळतील तुम्हाला लिहिलेले असतील, त्यांचे ज्या ज्या वेळेस शक्य असेल त्यावेळेस मदत करायची. त्यांचे आपल्याला आशीर्वाद घेता आलं तर बघायचे, त्यांच्या वेलविशेस आपल्याला घेता आलं तर बघायचे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त फायदा पुढे होताना बघायला मिळेल. तर नक्की स्क्रीनशॉट काढून ठेवा या गोष्टीचा आणि त्याप्रमाणे मदत जेव्हा जेव्हा शक्य असेल त्याप्रमाणे नक्की करा. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.